श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. खूप प्रसन्न वाटतं देवपूजा आणि देवघरातले हे फुलं, धूप, अगरबत्ती पाहून. तर चला आपण किचनची पाहूयात आजची रेसिपी. तर आज मी काहीतरी वेगळं बनवायचं ट्राय करणार आहे. तर काल बाजार होता, बाजारातून व्हेजिटेबल्स, फ्रूट्स आणलेले, ते फ्रीजमध्ये मी काय ऑर्गनाईज केले नव्हते. म्हटलं सकाळ सकाळी पहिलं ते काम करून टाकावं, म्हटलं कॅरी बॅगेत वगैरे ठेवून द्यावं, म्हणजे ते खराब होणार नाही आठवड्यासाठी. तर कोथिंबीर आणि जे पालेभाज्या वगैरे होत्या त्या पटकन थोड्याशा कटिंग वगैरे करून निवडून फ्रीजमध्ये ठेवल्या. कडधान्य वगैरे होते ते 1-2 दिवसातच करावे लागतात, खराब होतात नाहीतर. लसूण आता स्वस्त झालं त्यामुळे लसूण अर्धा किलो आणून ठेवलेला. बाजारातून फ्रेश फ्रेशच असे दोडके भेटलेले, तर ते पावशेर आणलेले. तर पावशेरमध्ये 2 असे बसलेले, तर कवळे कवळेच होतात. म्हटलं चला आत्ता आज आपण नाही ना त्याची रेसिपी बनवूयात. तर मागे एकदा मी तुमच्यासोबत दोडक्याचा ठेचा रेसिपी शेअर केली होती. अजूनही कोणी पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तर पाहून घ्या ती व्हिडिओ. आज मी भरलेल्या दोडक्याची भाजी बनवणार आहे. खूप छान होते, तुम्हीही ट्राय करून बघा. आणि कवळे असतात ना ते दोडके खूप गोड आणि खूप छान लागतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडं मी दोडक्याचे जे शिरा असतात ना ते काढून घेतात. ह्या शिरांची पण भाजी होते बरं का, पण मी इकडं शिरांना यूज करणार नाही. इकडं दोडके सगळे चिरून झाल्याच्या नंतर ना आपल्याला आहे ना या दोडक्यांमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तो मसाला कसा तयार करणार आहे तर पाहू शकता इकडे शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर, म्हणजे अर्धे अर्धे शेंगदाणे ह्याच्यात राहिले पाहिजेत अशा हिशोबात घेतलेला आहे. त्या शेंगदाण्याच्या कुटात आपले सगळे मसाले, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, काळं तिखट, मीठ, धना पावडर, हळद, कोथिंबीर खाली चिरली होती, वाटा स्वच्छ होता, धुतलेला होता त्याच्यामुळे. तर ह्याच्यामध्ये आणखी एक ॲड केलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट. त्याच्यामध्ये मी खोबरंही घातलेलं होतं. खोबऱ्याने या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता आपल्याला ह्या दोडक्यांमध्ये हे जे सारण बनवलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे, भरून घ्यायचं आहे म्हणजे. आणि ही भाजी मी काळ्या मसाल्यात बनवायचं ट्राय करते, कारण की काळ्या मसाल्यातली भाजी एकदम चमचमीत होते आणि दिसायला पण छान दिसते. त्याच्यामुळं सगळं काळा मसाला वापरणार आहे मी तर. तर सगळ्याला भरून घेऊयात आता. दाबून दाबून भरायचं, म्हणजे जेव्हा ती भाजी शिजते ना तर त्यातून ते बाहेर येणार नाही अशा हिशोबाने. कवळे आहेत दोडके, त्याच्यामुळे त्याला काही उशीर लागणार नाही आहे शिजायला, ते पटकन शिजून होतील. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे दोडके आहेत ना त्यांनाही भरून घेते इथं. आणि मग बाकीची पुढची प्रोसेस मी कंटिन्यू करते. हे झालेच की इकडं सगळे दोडके आपले भरून तयार रेडी झालेले आहेत. तर किती छानही वाटतंय, पाहू शकता तुम्ही मसाला त्याचा. तर पुढच्या प्रोसेससाठी मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट लागणार आहे ते पाहून घ्या. तर टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर एवढंच इन्ग्रेडियंट लागणार आहे. तर फोडणीसाठी कढई तापायला ठेवून त्याच्यामध्ये तुमच्या अकॉर्डिंग किती पातळ किती थिकनेस ठेवायचे त्या अकॉर्डिंग तुम्हाला तेल यूज करायचं आहे इकडे. तर मी इथं 2 किंवा 2.5 पळ्या तेल यूज करणार आहे, कारण की 3 ते 4 लोकांसाठी भाजी बनवते. तेल गरम झालं की जिरे मोहरी दोन्हीही कडकडायला लागले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा चांगला परतून द्यायचा आहे. त्याच्याचमध्ये आपल्याला अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर जे वाटण तयार केलं होतं ते वाटण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. कांदा आणि हे वाटण एकत्रित भाजण्याचं कारण एकच आहे की ते कच्चं राहणार नाही त्याच्यामुळं. तर आपल्याला हे जास्त करपून पण द्यायचं नाही आणि जास्त लालही करायचं नाही, मीडियममध्ये ठेवायचं आहे ह्याला. हे सगळं परत असताना आहे ना आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की खाली लागता कामा नये, कारण की करपेन ते परत, म्हणून हलवत राहायचं आहे. तर इकडं मसाला चांगला लालसर, थोडंसं लालसर होत आलं की आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. आणि टोमॅटो शिजण्याकरिता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठही टाकायचं आहे. आता कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट चांगली शिजून म्हणजे परतून झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर, हळद ह्याच्यात टाकून घ्यायची आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत ह्या सगळ्याला एकत्रित करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण भरलेले दोडके होते ना ते ह्याच्यात ॲड करून घ्यायचे आहेत. दोडक्यांना हा खालचा जो आपण कढईमध्ये मसाला केला होता तो सगळा मसाला लागेल अशा पद्धतीने परतून घेतल्यानंतर ना ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाणी जेवढा तुम्हाला रस्सा बनवायचा आहे, जेवढं पातळ बनवायचं आहे तेवढं पातळ पाणी टाकू शकता. तर मी ह्याच्यामध्ये अगोदर थोडंच पाणी टाकलेलं आणि त्यानंतर मग थोडं थोडंसं वाढवत गेलेली आहे. सगळं कढईचा मसाला किंवा चमच्याचा मसाला आहे तो सगळं दोडक्याला लागेल अशा पद्धतीने मी आणखी पाणी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि जो शिल्लक राहिलेला होता ना कूट जो बनवलेला होता आपण सगळं टाकून, तर तोही ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आणखी छान चव येते त्याला. तर इकडे सगळं एकत्रित करून याला 10 मिनटं शिजवून द्यायला झाकण ठेवून देते ह्याच्यावरती. त्यांना सुक्कं आवडत नाही ना आयुषला सुक्कं आवडतं, तर त्या दोघांनाही दोडक्याची भाजी आवडत नव्हती अगोदर ती, पण आता दोघंही आवडीने खातात. त्यांना दोघांनाही आवडली ही भाजी. वरनं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
एकदम सोपी अशी पद्धतीची भाजी आहे आणि सकाळचाच वेळ भेटतो ह्या सगळ्या व्यवस्थित भाज्या वगैरे बनवायला. आणि आठवड्याचा बाजार आणल्या आणल्या ताज्या ताज्या फ्रेश ज्या भाज्या असतात त्या करायला एकदम मजा पण येते, छान वाटतं. तर अशा पद्धतीने मी माझी दोडक्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खरंच खरंच जे खात नाही ते खायला चालू करतील ह्या पद्धतीने जर भाजी केली तर. इकडं उकळी आल्याच्या नंतर मी ह्याच्यावर झाकण ठेवून 10-15 मिनटं शिजवून देते ह्याला. आता दोडका आपला चांगला शिजलेला आहे. जेवणामध्ये आज दोडक्याची भाजी, बेसन लाडू, चपाती आहे. या सगळेजण जेवायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.